हॅलो, तर आज मी तुम्हाला माझा एक अनुभव सांगणार आहे. मी एका व्हिडिओत म्हटलं होतं की आम्ही युथ फेस्टिवलसाठी एक स्किट केलं, तर त्याच स्किटचा मी तुम्हाला आज एक माझा छोटासा अनुभव अगदी थोडक्यात सांगणार आहे. तर सुरुवात अशी झाली की युथ फेस्टिवल आलं. युथ फेस्टिवल म्हणजे तुफान तरुणाईची गर्दी, तुफान दंगामस्ती आणि पूर्ण पूर्ण नाटक, स्किट, माईम याचा माहोल. त्याच्याबद्दल मी डिटेल बोलीनच तुमच्याशी, तो काही विषय नाही, पण सध्या अनुभव. तर सुरुवात इथून झाली की स्किट करायचं, मग कुठलं करायचं, मग हे करूया, ते करूया, नको, मग हे नको, मग हे छान आहे, मग होय नाही होय नाही होय नाही करत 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 शेवटी नाही असं ठरलं. मग थोडे दिवस गेल्यानंतर पुन्हा ठरलं की स्किट करूया. मग शेवटी एकदाच स्किट करायचं ठरलं. मग आम्ही सगळ्यांनी गंगेत घोडं न्हालं असं म्हटलं, पण करायचं कुठलं? मग आमच्या एका मित्रांनी लिहिलेलं स्किट आम्ही करायचं ठरवलं. मग त्यांनी आम्हाला सगळ्यांना एकत्र गोल बसवून आम्हाला ते वाचून दाखवलं. आम्हाला त्याची कन्सेप्ट इतकी आवडली, इतकी आवडली की आम्ही ठरवलं ते करायचं. मी म्हटलं नव्हतं का की विडंबनात्मक स्किट केलं होतं. आजच्या सगळ्या अशा नको असलेल्या गोष्टींना किंवा वाईट गोष्टींना आळा घालण्यासाठी जेव्हा आपण चांगल्या गोष्टी त्यांना सांगायला जातो की हे असं करू नकोस, हे असं केल्यामुळे तसं होतं, तेव्हा ते पटत नाही. मग अशा वेळी उंगली टेढी करणी पडते म्हणतात ना, तशा पद्धतीने आम्ही ते करायचं ठरवलं आणि ते स्किट त्याच जॉनरचं होतं. त्यामुळे मग म्हटलं की अगदी सोपं जाईल. पण सुरुवातीला वाचन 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 झालं, पण ज्याने लिहिलं होतं तोच आमचा डिरेक्टर, माफ करा नाव नाही सांगू शकत मी, पण त्यांनीच बसवायचं ठरवलं. म्हणलं ठीक आहे. मग त्यांनी एक नवीन नियम काढला की मी तुम्हाला स्क्रिप्ट देणार नाही, मी तुम्हाला प्रत्येकाची तुमची तुमची वाक्य तुम्हाला मी सांगणार, तुम्ही ती वाक्य घ्यायची आणि तशा पद्धतीने म्हणायचं. पण एका अर्थी एक कन्सेप्ट अशी होती किंवा बरी झाली की आम्हाला स्क्रिप्ट आधी मिळाली नाही, कारण आधी स्क्रिप्ट मिळाली ना की त्यावर अवलंबून राहणं होतं. मग आपण पूर्वग्रही होतो किंवा सतत स्क्रिप्ट घेऊन चालायला लागलो की दिग्दर्शकाने सांगितलेलं ब्लॉकिंग असेल किंवा त्यांनी सांगितलेलं मुवमेंट्स असेल त्याकडे दुर्लक्ष होतं आणि सगळं लक्ष त्या वाक्यांकडे जातं. मग आम्ही म्हटलं की ही उत्तम आयडिया. मग एकेकाला वाक्य तो सांगायचा, आम्ही ती वाक्य म्हणायचो. मग नंतर काय व्हायचं, तो आम्हाला स्क्रिप्टमध्ये द्यायचा आणि आम्हाला गोल करून बसा असं सांगायचा. आणि आम्ही प्रत्येक जेवढा जेवढा सीन बसलाय त्याच सीनमधली वाक्य आम्ही प्रत्येक जण एक 10-15 वेळा 10-15 वेळा असं म्हणायचो. किंवा आधेमध्ये ब्रेक दिला की एखादं पाठ होणार नसेल वाक्य किंवा एखादं कॉमन कुठलं तरी वाक्य असेल तर एकाने कोणीतरी ते सतत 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 म्हणायचं आणि ते म्हणून पाठ होतं. अशी आम्ही एक आयडिया शोधून काढली. मग तसं व्हायला लागलं. सुरुवातीला एक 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 वाक्य असायची ती पाठ व्हायची, तेवढ्या पुरती लक्षात राहायची. पण नंतर परत दुसऱ्या दिवशी उजाडला किंवा दुसऱ्या दिवशी आम्ही आलो की नेहमीप्रमाणे पहिले पाडे 55, मग परत पहिल्यापासून सगळं करायचं. मग या सगळ्या ह्याच्यात इतक्या वेळेला ती वाक्य लक्षात राहायला लागली किंवा नंतर सतत ऐकून ऐकून किंवा पाठ होऊन होऊन ती इतकी लक्षात राहिली की अजूनही मला जर उभं केलं स्किट करायला तर मी करू शकते, कारण मला ते प्रचंड आवडलेलं स्किट होतं. आणि त्यात कसं होतं माहितीये का, सध्या माणूस हा माणुसकी सोडून वागायला लागला. मग त्याच्यात असं होतं की ती सुरुवातीला माकडं असतात आणि त्याचा हळूहळू माणूस होतो. आणि तेच म्हणतात की आता आपण माणसाशी माणसासम वागूया. माकडं होतो त्यावेळी आपण एकमेकाशी चांगलं वागायचो, पण आता माणूस झाल्यापासनं आपण नको त्या गोष्टीत गुरफटत चाललोय, त्यातनं बाहेर पडायला पाहिजे आपल्याला. यावर सांगणार किंवा यावर भाष्य करणार ते स्किट होतं. मग काय होतं ना, माकडं अशी उड्या मारतात, होप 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 करत चालतात, म्हणूनच त्याचं नाव होप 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 झालंय आता खूप असं होतं. आणि गंमत म्हणजे आम्ही सगळे सुरुवातीला माकडं आणि नंतर हळूहळू त्याचा माणूस होतो ना. तर मला एका माझ्या मित्राच्या पाठीवर चढायचं होतं आणि सुरुवातीला मला इतकी भीती वाटली की बाप रे, म्हणजे मला सुरुवातीला चढताच येईना. मग प्रॅक्टिस करून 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 मी चढायला शिकले. त्याने बिचाऱ्यांनी कसं सहन केलं मला खरंच माहिती नाही, पण खरंच त्याच्या सहनशक्तीला हॅट्स ऑफ आहे. म्हणजे मी त्याच्या पाठीवर चढायचे, तो तसा घेऊन मला उभं राहायचा, नंतर मी त्याच्या पाठीवर उडी मारायचे आणि शेवटी सुद्धा हेच. त्यामुळे त्याच्या सहनशक्तीला खरंच सॅल्यूट आहे. मग असं करत करत असताना एकदा अशीच तालीम करताना मी चुकून त्याच्या डोक्यावरून खाली पडले. मला लागलं अक्षरशः कमरेला आणि पाठीला. मला 5 मिनिटं काही सुचे ना. सगळे तिथे आले, स्किटमधले जमा झाले, गोळा झाले. आणि मग त्यांनी विचारलं की बरी आहेस ना? म्हटलं हां, मला 2 मिनिटं दे फक्त. मग 2 मिनिटांनी मी बरी झाले. ते सगळं तो दिवस निस्तरला. दुसऱ्या दिवशी माझ्या मनात हा विचार यायला लागला की जावं का नको, जावं का नको. पण म्हटलं तू जर आत्ता घाबरून राहिलीस, आत्ता बळपुटेपणा केलास तर मात्र तू आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकणार नाहीस. मग म्हटलं सगळी हिंमत एकवटवली आणि बिनधास्त गेले. आणि त्यानंतर अगदी बेधडकपणे त्या जास्त जोशाने मी त्याच्या पाठीवर चढायला लागले. ते जमायला लागलं, आवडायला लागलं आणि त्यानंतर इतकी सहजता यायला लागली की आपोआप सगळं सोपं व्हायला लागलं.
मग त्यानंतर नंतर एक दिवस युथ फेस्टिवलच्या फायनलचा दिवस आला. कॉस्ट्युम्स ठरले, रिहर्सल सगळ्यांसमोर आमच्या डिपार्टमेंटला करून झाली, सगळ्यांनी ती अप्रूव्ह केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही इकडनं निघालो. मस्त जयसिंगपूरला गेलो. तिथे छान आमचं स्किट ते झालं. म्हणजे इतर स्किट्सना जेवढा दंगा होता किंवा जेवढा कल्लोळ होता, अगदी युवा महोत्सव ना, त्यामुळे अर्थात असणार, पण आमच्या ह्याला एक आवाज लागला आणि पिन ड्रॉप सायलेन्स. शेवटपर्यंत ते स्किट सगळ्यांनी उचलून धरलं. आणि मुख्य म्हणजे आमच्यातले तिघं चौघं कलाकार आजारी पडले होते, त्यात मीही होते. म्हणजे इतका खोकला, सर्दी, ताप विचारायची सोय नाही. तिथे गेल्यानंतर एक वर्ग दिला होता. त्या वर्गात म्हणजे शाळेचा वर्ग, अगदी प्राथमिक शाळेचा वर्ग, त्या वर्गात बेंचवर बेंच टाकलेले होते. त्या बेंच खाली काढून आम्ही त्याच्यावर थोडीशी झोप घेतली, कफ सिरप घेऊन ते स्किट केलं आणि आमचं स्किट नंबरात आलं. याचा जास्त आनंद झाला. आणि अजूनही मी कायम माझ्या मित्रमैत्रिणींच्या मागे लागते की आपण ते स्किट करूया, आणि मला ते प्रचंड आवडलेलं स्किट आहे. तो एक अनुभव वेगळा होता माझ्यासाठी. म्हणजे सतत स्टेजवर यायचं, 15-20 मिनिटाची नुसती उभी राहून किंवा डायरेक्टरनी सांगितलेल्या साध्या बेसिक मुवमेंट्स घ्यायच्या. पण हे जे स्किट होतं ते फार दमवणार होतं. म्हणजे आम्ही इतके दमून जायचो ना त्या स्किट नंतर. सुरुवातीला तर अशी ती हुप हुप हुपची ॲक्शन करून तर मांड्या, हात, कोपर, दंड सगळं अंग दुखायला लागलं होतं. सुरुवातीला तर मी 2 दिवस पेन किलर घेतलेले, मग नंतर नंतर सवय झाल्यानंतर बरं वाटायला लागलं. इतकं दुखत होतं की जिने चढताना आणि उतरताना पण त्रास होत होता. सुरुवातीला खूप वेळा वाटलं की करायला नको, पण म्हणलं की नाही, आपले मित्रमैत्रिणी मेहनत घेतायत ना, आणि आपण पडल्यानंतर आपल्याला तिथे सावरायला आहेत ना, मग काय प्रॉब्लेम आहे. मैत्रीचा हात प्रत्येकाने पुढे केलेला होता आणि पडल्यानंतर सावरायला जर मित्रमैत्रिणी असणार असतील तर मग कशाला उद्याची बात, कशाला डरायचं, कशाला घाबरायचं. म्हणून म्हटलं जिद्दीने करूया. आणि ते स्किट आम्ही सगळ्यांच्या टीम स्पिरिटनी करून दाखवलं आणि त्यानंतर जो आनंद झाला ना तो खरंच द्विगुणित होता. माझी एकच रिक्वेस्ट आहे, पुन्हा ते स्किट मला करायला मिळू दे अशी माझ्या मित्रमैत्रिणींना इच्छा आणि एक छोटीशी रिक्वेस्ट. सो पुन्हा एक नवीन अनुभव घेऊन मी तुमच्यासमोर येईन. तोपर्यंत बाय बाय.